नमस्कार मंडळी, विकास कोकणकर ब्लॉग्स यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला आगरी पद्धतीमध्ये चिकनची रेसिपी दाखवणार आहे. चला मी चिकनची रेसिपी दाखवतो तुम्हाला. हे बघू शकता अशा प्रकारे चिकन तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. चिकन सर्व धुवून घेतो, मग रेसिपीला आपण सुरुवात करू. चिकन सर्व ना धुवून घेतलेलं आहे. दोन कांदे घेतलेले आहेत भाजून, एक खोबरा घेतलेला आहे तुकडा आणि लसूण घेतलेली आहे, तेजपत्ता आहे, अद्रक आहे. हे वाटण्यासाठी साहित्य घेतलेले आहेत. फोडणीसाठी साहित्य तेल, कांदा, हळद, गरम मसाला, लाल तिखट मसाला, आगरी कोली मसाला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. पहिला आपण वाटण करून घेऊया. खोबरा ॲड केलेला आहे, कटिंग करून घेतलेला आहे खोबरा. त्यामध्ये कांदा ॲड करायचा आहे, लसूण ॲड करायची आहे, कोथिंबीर ॲड करायची आहे. आपलं वाटण आहे ना तयार करून घ्यायचं आहे. आपलं वाटण तयार झालेलं आहे. रेसिपीला ना सुरुवात करूया. गॅस पेटून घेऊया, त्यावरती आपली कढई आहे ना ती ठेवूया. कढई गरम झाली ना त्यामध्ये आपला तेल टाकायचं आहे, तीन पल्या ॲड करायचा आहे. तेल पण चांगला गरम करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला कांदा चांगला फ्राय होईल. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपल्याला तेजपत्ता ॲड करायचा आहे, दालचिनीचा थोडासा तुकडा ॲड करायचा आहे, कांदा ॲड करायचा आहे. कांदा पण चांगला फ्राय करून घ्यायचा आहे, ब्राऊन होईपर्यंत फ्राय करायचा आहे. कांदा चांगला फ्राय झाला आहे, त्यामध्ये कढीपत्ता ॲड केलेला आहे. कढीपत्ता पण चांगला फ्राय करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. त्याच्यामध्ये हळद ॲड करायची आहे, धना जिरा पावडर ॲड करायची आहे, आगरी कोली मसाला ॲड करायचा आहे. सर्व आपण ना मिक्स करून घेऊया, चांगलं फ्राय करून घेऊया. त्यामध्ये चिकन ॲड करायचं आहे. सर्व चिकन जे आहे धुवून घेतलेलं आपण साफ केलेलं ते सर्व चिकन ना तेलामध्ये चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. त्याच्यापासून तेल वेगळं व्हायला पाहिजे चिकनपासून, इथपर्यंत फ्राय करायचं आहे अशा प्रकारे. बघू शकता मंडळी, चांगला कलर पण आलेला आहे. चांगला फ्राय करायचा आहे, पाण्याचा बिलकुल वापर नाही करायचा आहे. चिकन आणि मसाले कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती आपण झाकण ठेवूया पंधरा ते वीस मिनटं. झाकणवरती पाणी ठेवायचं आहे जेणेकरून आपला चिकन खाली जळणार नाही. बघू शकता मंडळी, आपला चिकन आहे ना शिजत आहे, त्याच्यावरती झाकण ठेवले, तो आता काढायचा आहे. बघा उकला तर आलेला आहे चिकनला. असं थोडासा हलवून घेऊया जेणेकरून खाली लागणार नाही. बघा पाणी टाकलं नव्हतं तरी पाणी सुटलेलं आहे चिकनला. चिकन गरम मसाला ॲड करायचा आहे आणि ते पण चांगलं फ्राय करून घेऊया. चिकन मसाला जो आहे तो नंतरच टाकायचा आहे. चिकन मसाला नंतर टाकल्यानंतर टेस्ट एकदम मस्त राहते, चे टेस्टमध्ये काय चेंजेस होत नाही. जे आपण वाटण बनवले होतं ते आता ॲड करायचं आहे. बघू शकता मंडळी, ॲड करतोय. सर्व मसाले आहेत ना पुन्हा एकदा हलवून घेऊया, वाटण पण हलवून घेऊया जेणेकरून सर्वीकडे चिकनला वाटण लागेल, मस्त टेस्ट वाढेल त्याची. हा जो वाटण आहे हा मस्त अशा प्रकारे जर बनवला तर टेस्टी होतं. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे, तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही ॲड करू शकता. आणि एकदा पुन्हा हलवून घेऊया आणि भरपूर टाईम शिजवायचा आहे. बघा पुन्हा एकदा त्याच्यावरती झाकण ठेवलं होतं, पुन्हा काढलेलं आहे, कसा उकला आलेला आहे, कलर पण आलेला आपल्या चिकनला. बघू शकता मंडळी, आपला जो चिकन आहे आगरी चिकन तो आता तयार झालेला आहे. आपली डिश आहे ना सजून घ्यायची आहे छानपणे. बघू शकता कलर आलेला आहे का मस्तपैकी आणि एकदम ड्राय झालेला आहे, एकदम ऑइली ऑइली पण नाही आणि जास्त पाणी पण नाही त्यामध्ये, एकदम ड्राय आहे. ह्याच्याबरोबर तुम्ही भाकरी पण खाऊ शकता, भातही खाऊ शकता. असा चिकन बनवलेला आहे. आपली डिश आहे ना तयार पण झालेली आहे. त्यावरती कोथिंबीरची ना आपण गार्निश करूया अशा प्रकारे, जेणेकरून आपली डिश पण एकदम मस्त दिसेल. असे नवीन नवीन व्हिडिओ जर रेसिपीच्या पाहिजे असतील तर कमेंट करून सांगा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये आणि पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.